जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील रेल्वे प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मिरज ते पुणे व मिरज ते घटप्रभा या दरम्यान धावणाऱ्या सर्व डेमो गाड्या ह्या रद्द करण्यात आल्या आहेत अशी बातमी आहे. याच बातमीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, दुहेरीकरण व इंटरलॉकिंगच्या कामासाठी मिरज ते पुणे व मिरज ते घटप्रभा या दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. यामुळे चोवीस डिसेंबर ते बारा जानेवारीपर्यंत मिरज ते कोल्हापूर, मिरज ते कुर्डुवाडी, कोल्हापूर ते सांगली, सांगली ते मिरज या मार्गावर धावणाऱ्या सर्व डेमो रद्द करण्यात आले आहेत. तसेच मित्रांनो, मिरजहून लोंढा व कॅसल रॉकला धावणाऱ्या गाड्या या घटप्रभापर्यंत येतील आणि घटप्रभापासूनच ह्या गाड्या परत जातील. तसेच मित्रांनो, पुणे ते कोल्हापूर दरम्यान रात्री धावणारी स्पेशल सह्याद्री एक्सप्रेस सव्वीस डिसेंबर ते नऊ जानेवारी आणि बारा जानेवारी ते चौदा जानेवारी या कालावधीत रद्द करण्यात आले आहे. मित्रांनो, धनबाद कोल्हापूर व नागपूर कोल्हापूर ही गाडी पंढरपूरपर्यंत येतील आणि पंढरपूरवरूनच ह्या गाड्या परत जातील. मित्रांनो, कोल्हापूर ते मुंबईला जाणारी mahalaxmi express व कोल्हापूर मुंबई Koyna Express या दोन्ही गाड्या सुरू राहणार आहेत. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.